मी नवाज मुलानी, राहणार मळेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मौजे मळेगाव महालक्ष्मी मंदिर पोलीस कर्मचाऱ्याच्या कुटुंबाने अतिक्रमण केलेले आहे. मी गेल्या चार पाच महिन्यापासून आंदोलन उपोषण केली आहे, तरी मला स्थानिक पोलीस, बी डी ओ, ग्रामसेवक यांच्याकडून कारवाईचे फक्त पत्र आणि आश्वासन मिळत आहे. तरी मी आज जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन माझे सोडणार नाही. महालक्ष्मी मंदिरासमोरील अतिक्रमण तात्काळ काढावे. एस पी साहेब अतुल कुलकर्णी, सोलापूर ग्रामीण यांनी पोलीस बंदोबस्त देण्यास नकार करत आहे, कारण आमच्या गावचे ग्रामसेवक सरपंचांनी वारंवार पत्र दिलेले आहेत, निवेदन दिलेले आहेत पोलीस बंदोबस्त द्यावा म्हणून. तरी सोलापूर जिल्ह्या जिल्हा ग्रामीणचे एस पी अतुल कुलकर्णी साहेब पोलीस पोलीस बंदोबस्त देण्यास टाळाटाळ करत आहेत. पोलीस कर्मचाऱ्याचे आंदोलन असल्यामुळे ते आपल्या पोलीस कर्मचाऱ्या पाठीशी घालत आहेत. तरी प्रशासनाला माझी एवढीच नम्र विनंती आहे, तात्काळ महालक्ष्मी मंदिर मळेगाव येथील अतिक्रमण काढून घ्यावे व मला व सर्व गावकऱ्यांना न्याय द्यावा हीच विनंती आहे. जोपर्यंत महालक्ष्मी मंदिर मळेगाव येथील अतिक्रमण काढत नाही तोपर्यंत माझं धरणे आंदोलन चालूच राहणार आहे.